डाळीचं पीठ 2 वाटी आणि मैदा एक अर्धी वाटी असं घेतलेलं आहे. ह्याच्यात हिरव्या मिरच्याचं पेस्ट करून घातले, ओवा हाताने चिरडून घातलेला आहे, मीठ घातलेलं आहे, तेलाचं मोहन घातलेलं आहे. आता हे पीठ दुधानं मळून घेणार. Welcome to my channel Vijaya Arwade's Kitchen and Others. आज मी डाळीचे पीठ आणि थोडंसं मैदा मिक्स करून त्याचे कडकण्या, तिखट कडकण्या कसे बनवायचे हे दाखवणार आहे. ह्या पिठात 2 वाटी डाळीचं पीठ आणि पाव वाटी मैदा घेतलेला आहे. हिरव्या मिरच्याचा ठेचा आणि ओवा, मीठ आणि तेलाचा मोहन घालून असं पीठ मळलेलं आहे. थोडंसं मऊ मळून घ्यायचं म्हणजे लाटायला आपल्याला छान होते. आता हे चांगलं मिदून घ्यायचं. जर माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट्स करा आणि सबस्क्राईब करा. असं पातळ लाटून घ्यायचं आणि चमच्यानं ठोकायचं म्हणजे फुगत नाही. हे डाळीच्या पिठाचं कडकण्या असं तळून घेणे. हे बघा, असं तळून काढायचं डाळीच्या पिठाचं.